सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आजपासून सुरू होणाऱ्या नवरात्रोत्सवाच्या सर्व देवी भक्तांना मनापासून शुभेच्छा देते. आज घराघरामध्ये घट बसतील आणि आजपासून 9 दिवस सुरू होईल वाईटाविरुद्ध चांगल्याचा, असत्याविरुद्ध सत्याचा संघर्ष आणि दसऱ्याला, विजयादशमीला महिषासुराचं मर्दन करून सगळीकडे मातृशक्तीचा विजय साजरा होईल. एका बाजूला भारतातल्या प्रत्येक घरामध्ये घटस्थापना होत असताना कालच माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी GST मधल्या सवलती आणि सुधारणांची घोषणा केली आणि आज ठाण्यामध्ये मेट्रोची चाचणी संपन्न होतीये. याचाच अर्थ भारतात, राज्यात, ठाण्यात सगळीकडे विकासाची घटस्थापना होतीये. परंतु काही लोकांना मात्र दसरा असो की दिवाळी, रोज शिमगा केल्याशिवाय करमत नाही. आजचा नवरात्रीच्या 9 रंगापैकी रंग आहे पांढरा. पांढरा रंग पावित्र्याचं प्रतीक, निरागसतेचं प्रतीक, शांतीचं प्रतीक. पण काही माणसांना मात्र रोज अशांती पसरवण्यासाठी माईक समोर येऊन विधानं केल्याशिवाय करमत नाही आणि त्यामुळेच रोजच्या रोज त्यांचं मानसिक संतुलन हे ढळत चाललेलं आहे. संजय राऊतांनी काय आज सांगितलं की मी ठाण्यामध्ये येऊन गेलो होतो काल. कदाचित ते ठाण्यात बुरखा घालून आले असतील, त्यामुळेच ते कोणाला दिसले नाही. त्यापुढे ते बोलताना म्हणतात की ठाण्याचं बीड होईल वगैरे वगैरे. परंतु संजय राऊत, ज्या ठाण्याचे आमदार, ठाण्याचे भाग्यविधाते असणारे माननीय एकनाथजी शिंदे साहेबांना ठाणेकरांनी असीम आणि अपार प्रेम दिलं, ते महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले ना, त्या ठाण्याचा विकास करण्यासाठी एकनाथजी शिंदे साहेब कटिबद्ध आहेत. ठाणे हे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं आहे, ठाणे धर्मवीर दिघे साहेबांचं आहे आणि याच ठाण्याची जबाबदारी आपल्या खांद्यावर एकनाथजी शिंदे साहेब पेलत आहेत. ठाण्याचा आध्यात्मिक, सामाजिक आणि राजकीय प्रगतीचा पाया हा धर्मवीर दिघे साहेबांनी घातला आणि आज त्या पायावरती कळस चढवण्याचं काम आपल्या कर्तृत्वानं माननीय एकनाथजी शिंदे साहेब करत आहेत.
माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी धर्मवीरांचा वारसा सार्थपणानं पुढे चालवत आहेत आणि त्याचंच एक प्रतीक म्हणून आज ठाण्यामध्ये अनेक विकासाभिमुख प्रकल्प सुरू आहेत. त्यात जर आपण प्रामुख्यानं बघायला गेलं तर ठाणेकरांना मुंबईशी अधिक सोयीस्कर सार्वजनिक वाहतूक पर्याय देण्यासाठी आज मेट्रो 4A आणि B ह्या लाईनची ट्रायल रन झालेली आहे. त्याचबरोबर ठाणे नवी मुंबई विमानतळासाठी एलिव्हेटेड रोड असेल, Thane internal ring metro rail प्रकल्प असेल, घोडबंदर रोडवरील ट्रॅफिक सुधारण्याचा प्रकल्प असेल, ईस्टर्न फ्रीवे एक्सटेन्शन आणि एलिव्हेटेड रोड्स असतील, शहरी सुविधांचे मोठे मोठे लोकप्रिय प्रकल्प असतील किंवा बिझनेस व्यावसायिक केंद्र, मोठी लॉजिस्टिक सुविधा असतील किंवा स्टेशन एरिया ट्रॅफिक इम्प्रूव्हमेंट स्कीमच्या माध्यमातून ठाणे स्टेशन ईस्ट वेस्ट बाजूतील संपर्क सुधारण्यासाठी आणि ट्रॅफिक कमी करण्यासाठीचे प्रयत्न असतील, ठाणे विकासाच्या पथावरती घोडदौड करत आहे. त्यामुळे संजय राऊतांनी ठाण्याची किंवा महाराष्ट्राची अजिबात चिंता करू नये. त्यांनी खरं तर आता स्वतःच्या पक्षाची काळजी घेतली पाहिजे, कारण दसरा मेळाव्याला अजिबात गर्दी जमणार नाही, त्यामुळं ते सगळेच टेन्शनमध्ये आहेत असं आम्हाला कळत आहे. एका बाजूला लाडकी बहीण, लेक लाडकी, शिक्षणामध्ये फी माफी अशा अनेक योजनांच्या माध्यमातून महाराष्ट्रातील मातृशक्तीचं, स्त्री शक्तीचं सक्षमीकरण करण्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारनं अनेक सक्षम पावलं टाकली. आज शेतकऱ्यांच्यासाठीच्या योजना असतील, युवकांच्यासाठीच्या योजना असतील किंवा कोस्टल रोड, अटल सेतू सारखे इन्फ्रा प्रोजेक्ट असतील, महाराष्ट्र देशाचा मानबिंदू बनून मोठ्या डौलानं केवळ देशात नव्हे तर जगात चमकतोय. पण ती मराठीतली म्हण आहे ना की कावीळ झालेल्याला सगळं जग पिवळं दिसतं, तसंच काही लोकांचं होत आहे की त्यांना हा विकास दिसतच नाही, तर त्यांनी आपल्या चष्म्याचा नंबर बदलून घ्यावा. हा जर कदाचित डोळ्याच्या डॉक्टरकडे जाण्यासाठी त्यांना काही अडचण असतील तर शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष त्यांना त्यासाठी सुद्धा मदत उपलब्ध करून देईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.